माझ्या बापाची जर इथली परिस्थिती चांगली राहिली आहे मी पुण्याला पोट भरायला गेलो नसतो पण पुण्यात पोट भरल्यानंतर मी इथं आलो आहे नांदेड जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख आमचे ज्येष्ठ बंधू मुक्श्वर भाऊ तुंडगे आपले विधानसभा प्रमुख भाऊसाहेब पाटील कदम बालाजी भाईया परदेशी दत्ता भाऊ ता आमचे तालुका प्रमुख सचिन भाऊ बेडकर संजय पाटील आले आमचे लोहा शहर प्रमुख खंडू पाटील पवार सुरेश पाटील हिलाल सर्वच प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकारांचं मी या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो तर बारा तारखेला आदरणीय संजय राऊत साहेबांची सभा आपल्या शहरामध्ये झाली आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की आदरणीय संजय राऊतांची सभा ही लोहा शहरामध्ये न भूतून भविष्यात ही अशा पद्धतीची सभा झाली आणि ही सभा बघितल्यानंतर ज्या ज्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं मनामध्ये वाटत होत या मतदारसंघामध्ये शिवसेनेची ताकद नगण्य आहे आणि सभा बघितल्याच्या नंतर त्यांना एक आरसा शंभर टक्के दिसला या मतदारसंघामध्ये शिवसेनेची मशाली खूप जोरामध्ये पळायला लागली आणि ती सभा झाली खरं तर त्याच्या अगोदरचे दोन चार दिवस मी आजारी होतो आणि सभा झाल्याच्या नंतर मी तर हॉस्पिटलाइज झालो आणि त्या पाच सात दिवसाच्या काळामधलं जर चित्र जर बघितलं अनेक जण जसं भाऊंनी सांगितलं जे त्यांच्या कन्येचा ज्या पद्धतीनं साखरपुडा झाला लग्न जमलं गेलं अशाच पद्धतीचं वातावरण हे माझ्याबद्दल गेल्या पाच सात आठ दिवसामध्ये करण्याचा काही जणांनी प्रयत्न केला अनेक जणांनी आपल्या आकलीचे तारी तोडली अनेक जण असे म्हणायला लागले की आता एकनाथ दादाचं तिकीट कटलं म्हणून ते निघून गेले तर आदरणीय उद्धव साहेबांनी मागच्याच आठवड्यामध्ये लोहाकंदारच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना शिवसेनेची उमेदवारी कुणाला आहे आदरणीय पक्षप्रमुखांनी सांगितल्यानंतर सुद्धा अनेकांना असं वाटायला लागले की या ठिकाणी शिवसेनेची उमेदवारी कोण आहे महाविकास आघाडीचा उमेदवार कोण आहे खर तर या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो मी काय पहिल्या म्हणजे चार वर्षापूर्वी मी सांगितलं होतं की मी पळून जाणाऱ्यांपैकी नाही लढणार आहे लक्षात ठेवा आणि लढणाराय या तालुक्याच्या विकासासाठी लढणारा या तालुक्यामधल्या घराणेशाहीच्या चा विरोधामध्ये लढणार आहे या तालुक्यामधल्या सर्वसामान्य माणसाच्या अन्यायाच्या विरोधामध्ये मी लढणार आहे वाड्या वस्त्यावरच्या तांड्यावरच्या रस्त्यासाठी पळायला नाही आलो लक्षात ठेवा आणि अनेक जणांनी माझ्यावर जे आरोप केले की पुण्यामध्ये पोट भरायला गेलो अरे बाबा गेलो ना माझ्या बापाची जर इथली परिस्थिती चांगली राहिली असती तुम्ही पुण्याला पोट भरायला गेलो नसतो पण पुण्यात पोट भरल्यानंतर मी इथं आलोय की ज्या पंचवीस तीस वर्षामध्ये या मतदारसंघाचं तू वाटोळे केलो ना ती नीट नीट के ते नीट करायला या मतदारसंघामध्ये आलोय नीट करायला लक्षात ठेवा त्यामुळे अजून एक माझ्यावर आरोप केला गेला की पैशाची मस्ती खर तर माझ्या घरची परिस्थिती तर माझ्या वडिलांची परिस्थिती एक वेळचं जेवण अशा कुटुंबामध्ये मी जन्माला आलोय पंचवीस तीस वर्षामध्ये ज्यांनी फक्त आणि फक्त या मतदारसंघाच्या विकास कामाच्या माध्यमातून भ्रष्टाचारच केला आणि ज्यांनी या मतदारसंघाला पैसे वाटायचं शिकवलं त्यांच्या तोंडामधून ही भाषा खरंतर अत्यंत चुकीची आहे लक्षात ठेवा अरे खर तर मला कधी कधी म्हणायचे माझ्यावर घराणेशाही मी करतोय म्हणून सांगितलं आदरणीय उद्धव साहेबांचं आदित्य साहेबांचं बाळासाहेबांचं आदरणीय बाळासाहेबांचं आदरणीय उद्धव साहेबांचं आदित्य साहेबांचे नाव घेण्याची तुमची लायकी सुद्धा नाही लायकी नाही लक्षात ठेवा एवढ्यासाठी लायकी नव्हते आता हे चाळीस गद्दार आत्ता झाले दोन हजार चौदाच्या निवडणुकीनंतर पहिले गद्दार होण्याचा मान तर या मतदारसंघातल्या आमदारांनी मिळवलं ना त्यामुळे लाज वाटली पाहिजे उद्धव साहेबांचं बाळासाहेबांचं त्यांच्या घराने बोलायचं अरे तुम्ही पंचवीस तीस वर्षामध्ये या मतदारसंघामध्ये काय केलं आज बॅनर बघा तुम्ही मुलाचा फोटो मुलीचा फोटो स्वतःचा फोटो भाषण कोण करतोय मुलगा करते मुलगी करतोय स्वतः करतोय दुसरे बॅनर बघा बायकोचा फोटो नवऱ्याचा फोटो मुलाचा फोटो सुनेचा फोटो काय चित्र आहे म्हणजे तुम्हाला दाजी भाऊजीच्या राजकारणामध्ये एवढं वेळ लागले की या मतदारसंघामध्ये दुसरा सर्वसामान्य माणूस यावं आणि लोकांच्या हृदयामध्ये स्थान मिळवतोय हे खर तर बघवत नाही याचा अत्यंत वाईट वाटतंय माझी या निमित्तानं आपल्या सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे आणि ज्यांनी ज्यांनी अफवा फेरण्याचं काम केलं करता तर आता सोशल मीडियाचा काळ आहे मी तर पाच दिवस माझा फोन नाही उचलू शकलो म्हणजे इमिडिएट मी एक माझी पोस्ट सांगितली की मी पाच दिवसामध्ये कुणाचे फोन एवढ्यासाठी नाही घेतले की मी घेऊ शकत नव्हतो पण मी माफी मागितली आणि आता मी पूर्ण फिट होऊन मतदारसंघामध्ये असलो आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे महाविकास आघाडी शिवसेनेची उमेदवारी एकनाथ पवार फायनल आहे लक्षात तुम्हाला आज सांगतो ज्यांनी कंदारच्या चौकामध्ये आमदारांनी भाषण केलं ज्यांनी कंदारला आणि लोह्याला विकास कामाचं गाजर दाखवलं गाजर लक्षात ठेवा म्हणजे निवडणूक ही पंधरा आठ दहा दिवसावर जाहीर होते आणि विकास कामाचा नारळ भेटून तुम्ही लोकांना आयुष्याभरून करत करताय आणि आजही सांगताय गावात निजी दिला। बाबा या गावात निधी दिला तर पूजनीय डॉक्टर बाबासाहेबांचं या ठिकाणी विहाराचं काम कुठं व्हावं किमान त्या समाजातल्या लोकांना तरी विचार विचारायला पाहिजे होत तेही विचारू शकले नाही कंदारची परिस्थिती तीच आणि लोहाची आणि मी खर तर तुमच्या माध्यमातून वा एक मी आव्हान करतो त्यांना हिंमत असेल ना विकासाच्या मुद्द्यावर नाही तर लोकांना लबाड बोलायचं माळेगावची जत्रा असते वग येतोय वग तिथं बरोबर ना आपण सगळे तमाशा बघायला जातो हा तमाशा मधला सोंगाड्या लक्षात ठेवा सोंगाड्या आणि ह्या सोंगाड्याचं सोंग बंद करायला मी आलोय लक्षात ठेवा त्यामुळे मी माझी तुम्हाला एकच विनंती आहे पळून जाणाऱ्यापैकी पैकी मी नाही लढवया लढणारा कार्यकर्ता आहे लक्षात ठेवा आणि ज्या जन्मभूमी जन्मलोय ना त्या जन्मभूमीतच मी गाडणारा स्वतःला मरून घेणार आहे लक्षात ठेवा त्यामुळे कुणाच्याही मनामध्ये एक गोष्ट येऊ देऊ नका एकनाथ पवार काय करतोय एकनाथ पवार जातोय एकनाथ पवार येतोय अरे पैशाची घमंड तर तर तुम्ही करूच नका त्यालाही पैशाची घमंड आहे तूही म्हणतो की मार्केट कमिटी लढलं नाही ना आमच्याकडे एक उमेदवार दिला अरे मार्केट कमिटी लढलं नाही ना सगळ्या निवडणुका पुढच्या मी लढणार आहे त्याची चिंता नका करू आणि जे पैशाचं ढोंग तुम्ही करताय ना पैशाची मस्ती आणि महत्व आला भ्रष्टाचाराच्या मातून मी मिळवला मग तुम्हाला आज सांगतो या मतदारसंघामधल्या लोकांनी आज मनापासून ठरवलेला आहे शंभर टक्के बदल होणारा लक्षात ठेवा घराणेशाहीचा अंत या मतदारसंघामध्ये आत्ता होणार आहे दोन हजार चोवीस ला पुढच्या महिन्याच्या निवडणुकीमध्ये होणार आहे आणि घराणेशाहीच मुक्त हा मतदारसंघ सर्वसामान्य माणसाला स्वतःचा विकास कसा करायचा ते विकासाच्या दिशेने नेणारं राजकारण या मतदारसंघामध्ये नवीन पर्व चालू होणार आहे आणि माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे चार हात करायची माझी धमक आहे लक्षात ठेवा आणि मी तुम्हाला आज सांगतो असं लबाडाचं राजकारण भोंगी राजकारण घराणेशाहीचं राजकारण दाजी भाऊजींनी एकमेकावर रोज टीका करायची दोघही एकमेकाला म्हणताय तू चोर आहेस तू चोर आहेस स्पर्धा लागली अरे तुम्ही दोघही चोर हे लोकांनी ओळखलेच ना वेगळं सांगायची गरज काय त्यांनी कंदारच्या चौकात म्हणायचं यांनी लोयाच्या चौकात म्हणा दोघही आहे दोघंही चोर आम्ही तर म्हणलं नाही ना तुम्हीच म्हणताय म्हणजे तुम्ही ते एका घरातले होते पंचवीस तीस चाळीस पन्नास वर्ष तुम्ही एकत्रित तुम एक कुटुंबामध्ये काढलं लक्षात ठेवा आणि एकत्रित कुटुंबामध्ये काढल्याच्या नंतर तुम्हीच आज म्हणताय यानं इकडचा पैसा केला तर म्हणते की दुसऱ्याला मी गुन्ह्यामध्ये अटक होण्यापासून वाचवलं तिसरा म्हणते माझ्या जुवार मोठा झाला काय हा बाबा आम्हाला तर माहीत नाही तुम्ही दोघं म्हणताय ते खरं आहे म्हणजे तुमच्या दोघांचं म्हणणं खरं आहे या मतदारसंघामधल्या लोकांनी काय निर्णय केलाय तू चोर आहे का मी चोरा नाही ते तुम्ही म्हणताय तुम्ही दोघ चोर आहे आणि दोन्ही चोरांना घरी बसवण्याचं काम लोहा कंदारची जनता शंभर टक्के या निवडणुकीमध्ये करणार म्हणजे करणारच आहे लक्षात ठेवा आणि या मतदारसंघाला ज्यांनी लुटण्याचं काम केलंय म्हणजे कारखाना ज्यांनी लुटला भूविकास बँक ज्यांनी लुटली लिबोटीच्या धरणाचे लाखो करोड रुपये ज्यांनी खाली अनेक विकास कामाच्या मधून पेपरवरच विकास केला गेला आजही माझ्या वाड्या वस्त्यावरच्या तांड्यावरच्या लोकांना पाणी तुम्ही देऊ शकले नाही रस्ते तुम्ही देऊ शकले नाही तू काय केला रे विकास घोषणा करताय चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या खोटं बोलायला बी कितीतरी लिमिट लागते लक्षात ठेवा अशा खोटारड्या राजकारणाला या मतदारसंघामध्ये जनता शंभर टक्के घरी बसवणार आहे हा निर्धार शिवसेनेच्या वतीनं आम्ही करतोय आणि मी मला आज सांगतोय येणारी निवडणूक आहे ते निकास कुणाचा बाप येऊ द्या आदरणीय उद्धव साहेबांची मशाल या मतदारसंघामध्ये ते होणार आहे आणि जसं मुक्तेश्वर भाऊने सांगितलं कंदारच्या किल्ल्यावर शिवसेनेचा भगवा झेंडा हा शंभर टक्के दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये फोडणार आहे अशा पद्धतीचा निर्धार शिवसैनिकांनी केला या दृष्टीनं सर्व शिवसैनिक कामाला लागले नाहीत आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेच्या नंतर माझ्या कार्यकर्त्यांना सुद्धा मला आभार मानायची तर संधी मिळाली नाही मी सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो आभार मानतो तुम्ही जी मेहनत आदरणीय संजय राऊत साहेबांच्या सभेपासून केली आणि जो लोह्याला शिवसेनेची ताकद काय ते दाखवून दिली माझी सगळ्या कार्यकर्त्याला विनंती आहे पुढचे दीड महिन्याचा काळ पंचेचाळीस पंचा पन्नास पंचे दिवसाचा जो काळ आहे आपल्यासाठी रात्र करण या शिवसेनेची मशाल गावागावामध्ये माणसा माणसापर्यंत प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं एवढीच आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो पुनश्च आपल्या सर्व पत्रकारांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि पत्रकारांना विनंती करतो की दोन तीन प्रश्नच आपण विचारावे म्हणजे आपण हे जे चॅनलवाले आहेत त्यांनी एक दोन तीन प्रश्न विचारले त्या दोन तीन प्रश्नांची मी शंभर टक्के उत्तर देईल आणि मी तुम्हाला लक्षात ठेवा कोणाच्याही बापाची भीड बाळगणारा एकनाथ पवार नाही लक्षात ठेवा <laughs> त्यामुळं कुठलाही प्रश्न मला विचारा लाईव्ह प्रश्न विचारा लाईव्ह प्रश्न माझी होते त्यामुळे अनेक जण बघत असतील की मी काय बोलतोय आणि तुम्हाला आज सांगतोय हिंमत असेल तर महाराणा प्रताप चौकामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या समोर असेल किंवा हिंमत असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या लोह्याच्या पुतळ्याच्या समोर लोहा कंदालच्या विकासाचं रोल मॉडेल तुम्ही काय केलंय ना ते विकासाच्या मुद्द्यावर या सगळ्यांनी मैदानात यावं एवढंच आव्हान त्यांनी स्वीकारावं माझं या प्रसंगी एवढं सांगतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपले काय प्रश्न असतील विचार धन्यवाद आदरणीय विद्यमान आमदार साहेबांनी एक आपल्या मनामध्ये प्रश्न विचार की मी कुण्या पक्षामध्ये आहे आणि त्यांनी आपला पक्ष जर पक्का केला तर त्यांनी म्हणायला काहीच हरकत नाही आणि एखाद्या पक्षाला एखाद्या व्यक्तीला एखाद्या पक्षाची उमेदवारी जर हवी असेल तर मागणं हा नैतिक अधिकार आहे पण त्यांनी ठरवलं पाहिजे की मी बाबा पाच वर्षामध्ये कुण्या पक्षाचं काम केलं आहे त्यामुळे तो पक्ष त्याच्याबरोबर राहील आणि ज्यावेळेस माझा प्रवेश एक वर्षापूर्वी झाला एक वर्ष माझ्या प्रवेशाला पूर्ण होते त्याच वेळेस माझ्या प्रवेशाच्या वेळी माझी उमेदवारी पक्की होती आणि त्याची पक्की उपा जर खरं तर संजय राऊत साहेबांनी बारा तारखेच्या सभेमध्ये सांगितलं याच्यापेक्षा संजय राऊत साहेब तर माझे दोन नंबरचे म्हणजे साहेबांच्या नंतरचे नेते आहेत लक्षात ठेवा त्यामुळे एखादा नेता या ठिकाणी येऊन एखाद्या कार्यकर्त्याला हे करावं करा त्यांची वेळ आज महत्वाची आहे त्यामुळं त्यांनी काय म्हटलं याहीपेक्षा आणि ह्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर येणाऱ्या आठवड्याभराच्या काळामध्ये मिळणारच आहे त्यामुळे मी या प्रश्नाचा अधिक न विचार करता त्यांनी लढण्यासाठी माझ्या शुभेच्छा आहेत माझी उमेदवारी फायनल आहे त्यांना पैशाची गरबी आहे मस्ती आहे लक्षात ठेवा त्यांना असं वाटतंय की पैशाच्या जोरावर आम्ही कुणाचं मी तिकीट घेऊ शकतो काहीही करू शकतो पक्ष मी विकत घेऊ शकतो पैसा बोलतोय लक्षात ठेवा त्यामुळे पक्षाची पैशाची मस्ती या निवडणुकीमध्ये लोक शंभर टक्के उतरवणार आहेत मी शंभर टक्के या मतदारसंघामधून निवडणूक लढणारच आहे मी आज काय सांगितले की माझा माझ्या पक्ष नेतृत्वावर पूर्णपणे विश्वास आहे शंभर टक्के विश्वास आहे आणि तुम्हाला आज सांगतो मी एकच गोष्ट सांगतो त्या प्रश्नाचं उत्तर माझ्या बोलता बोलता विसरून गेलं खर तर इथला सोंगाड्या जो खासदार आहे ना नांदेडचा होता सोंगाड्याच मी म्हणणार आहे त्याला पुढच्या निवडणुकीपर्यंत नावच मी सांगतो नावच घेण्याच्या लायकीचा नाही त्यांनी एक गोष्ट सांगितली एकनाथ पवारांना पिंपरी चिंचवडमध्ये नाक टाकलं म्हणून मी इकडं आलो लाज वाटली भाई दोन हजार चौदाच्या विधानसभेला जवळपास पंचेचाळीस हजार मतं मला मिळाली आणि मी जर डिपॉझिट गेलं माझं म्हटलं आणि मला लोकांनी जर हाकारलं माझं आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून आव्हान आहे लक्षात ठेवा अरे माझं डिपॉझिट गेलं ते मी उमेदवारी अर्ज भरणार नाही आणि तू जर माझं जर डिपॉझिट जर गेलं नाही ते जर मला जर पंचेचाळीस हजार मिळाले मिळाली तू निवडणूक लढणार आहे की नाही सांग म्हणजे खोटं बोलण्याची जी परिसीमा होते ना आणि तुम्हाला आज सांगतो मी ज्या या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये होतो आणि माझ्या कामाला सुरुवात केली पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा सभागृह नेता होतो सभागृह नेता म्हणजे सगळ्या सभागृहाचा नेता होतो त्यामुळे मी नाकारलेलो नाही लक्षात ठेवा नाहीत असताना लात मारून शिवसेनेमध्ये गेलो लक्षात ठेवा त्यामुळे सत्ता सोडण्यापैकी मी नाही लक्षात ठेवा सत्तेची मला कुठली आस नाही एकच आस आहे माझ्या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य माणसाला आधार मिळाला पाहिजे त्याचा विकास झाला पाहिजे यासाठी तरी आम्ही मतदारसंघामध्ये काम करतोय माझं पोट मी तुम्हाला आजही सांगतो माझी उपजीविका किंवा माझं पोट भरण्याचं साधन राजकारण नाही जे इथल्या मतदारसंघामधल्या आहे लक्षात ठेवा ते दाजी भाऊजीचं राजकारण एवढ्यासाठी आहे की आपल्या कुटुंबाचे पोट कसं भरता येईल खरं तर ह्याच्यासाठी ते राजकारण करतायत त्यामुळे नांदेडचा पराभव झाल्यानंतर जी वाईट परिस्थिती आली आहे की आपण कुठंतरी येऊन कुठल्या नेतेमधून कर करावं कुठल्या नेत्याकडे जावं आणि आज जी उद्घाटनं झाली इकडची तिकडची तिथे लोकांच्या विकासासाठी नाही झाली निवडणुकीच्यासाठी त्या माध्यमातून किती पैसे खाता येतील खरंतर याच्यासाठीही झाली तुम्ही जेवढी जेवढी उद्घाटनं पाच वर्षामध्ये झाली तेवढी तुम्ही तपासून बघा किती कामं झाले तरी किती पूर्ण झाली त्यामुळे हा प्रचंड भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाने मी तुम्हाला आज सांगतोय जे मोठी धरणाचा विषय असेल जे आमदार गंगापूरचे आमदार माझे मित्र आहेत कोण आहेत माहित आहे ना ज्या ज्या मधल्या गोष्टी मैदानामध्ये प्रेसच्या समोर काढल्या त्या सगळ्या गोष्टी येणाऱ्या विधानसभेमध्ये एकनाथ पवार हा शंभर टक्के काढेल आणि ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला त्यांना जेलमध्ये टाकण्याचं काम शंभर टक्के करायला लागेल अजून मला कळते माझ्या पेक्षा अजून गॅस फुला कळते आणि भाजपची उमेदवारी मला शंभर टक्के भेटणार आहे आज तुम्ही उद्धव साहेबांची उमेदवारी भेटणार आहात तुम्ही जे दावा केला तेच आज दावा करत आहात तुमच्या प्रश्नाचं उत्तर माधवराव माझ्या लक्षात आलं मी भाजपमध्ये होतो त्यावेळेस मी म्हणत होतो की मलाच भाजपची उमेदवारी मिळणार पण मी बोलत नाही ना भारतीय जनता पार्टी आस्थाला चालली आहे भारतीय जनता पार्टीचा जनाधार संपत चाललेला आहे त्यामुळे भारतीय जनता पार्टी सोडायचा निर्णय घ्यावा तिकीटासाठी भाजप नाही जोडली मी ते तुमच्या लक्षात ठेवा म्हणजे भारतीय जनता पार्टीचा जनाधार संपत चाललाय जनता पार्टी लोकांमधून संपत चाललेली आहे त्याच्यावर माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या लक्षात आल्यानंतर मी शिवसेना जॉईन केली लक्षात ठेवा आणि एक वर्ष मी आधी केली लोक निवडणूक आली की या पक्षातून त्या पक्षात काहीतरी असे म्हणते मी तर सगळेच पक्ष बदललोय ज्यांना बाप बदलायची परिस्थिती माहिती पक्ष बदलायच्या काय गोष्टी कराव्या स्वतःच्या बहिणीचे होऊ शकत नाही स्वतःच्या घरातले होऊ शकत नाही स्वतःच्या मुलाचा मुलीचा होऊ शकत नाही त्यांनी सर्वसामान्य की एक लक्षात भाजपची मी भारतीय जनता पार्टी म्हणून सोडली आणि मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये प्रवेश केला आदरणीय पक्षप्रमुखांसारखं देव दुर्लभ नेतृत्व माझ्या पक्षाला आहे आणि माझा पूर्ण विश्वास माझ्या पक्ष पक्षनेतृत्वावर ते आहे त्यामुळे त्यांनी परवाच्या मिटिंगमध्ये मामा किती तारखेला मिटिंग झाली बावीस तारखेला आज आहे तीस तारीख म्हणजे आदरणीय पक्षप्रमुखांनी बावीस तारखेला लोहाकंदारच्या सर्व पदाधिकाऱ्यांना निवडणूक जिंकण्यासाठी जी सूत्र आहे ते सूत्र सांगितलं आणि या मतदारसंघामधून एकनाथ पवार हेच उमेदवार आहेत हे बावीस तारखेच्या बैठकीमध्ये अनौपचारिक बैठकीमध्ये खरंतर महाविकास आघाडीची जागा वाटपाच पूर्ण होईल लक्षात ठेवा आणि हे ज्यावेळेस माझ्या पदाधिकाऱ्यांना सांगतायत आणि मी त्या बैठकीला उपस्थित आहे याच्यापेक्षा माझ्या नेतृत्वावर मला अजून किती विश्वास ठेवायला पाहिजे भारतीय जनता पार्टी एक एक गोष्ट लक्षात ठेवा मराठा आरक्षणासाठी तर शंभर टक्के सोडली आदरणी झरंगे पाटलांना मी पाठिंबा दिला धनगर आरक्षणाची परिस्थिती अत्यंत वाईट आहे आज धनगर आरक्षण असेल मराठा आरक्षण असेल आज एस टी मधली जी लोक आज रस्त्यावर उतरून आंदोलन करतायत हे सरकार आरक्षण या विषयामध्ये पूर्णपणे फेल झालेलं आहे लक्षात ठेवा त्यामुळे कुठल्याही समाजामध्ये आज सरकार ज्या पद्धतीनं समाजामध्ये भांडण लावणं जाती जातीमध्ये ते निर्माण करणं आणि स्वतःचं राजकारण करणं याच्यामध्ये जे गुंतलेलं आहे लक्षात ठेवा या गुंतलेल्या अशा पद्धतीच्या सरकारला शंभर टक्के यावेळेस महाराष्ट्रामधली जनता घरी बसवल्याशिवाय राहणार नाही आम्हाला विश्वास आहे का नाही आले मागच्या पत्रकार परिषदेला होते साहेबराव काळे हे माझे रोज काम करणारे पदाधिकारी आहे त्यामुळे एक दिवस साहेबराव काळे नाही आले असा फरक नाही रोज माझ्या म्हणजे माझ्याबरोबरच चार दिवस पुण्यात होते ते माझ्या माझ्याबरोबर चार दिवस होते माझं एक लक्षात ठेवा जेवढे जेवढे मी तुम्हाला आज सांगतो आज त्यांना बोलू मी तुम्हाला आज सांगतो सगळेच्या सगळे पदाधिकारी शिवसेनेची मशाल या मतदारसंघामध्ये निवडून आणण्यासाठी कामच करणार आहेत आणि तुम्हाला आज दहाव्या सांगतो सगळ्यांच्या समोर ज्या दिवशी उमेदवारी फायनल होती त्या दिवशी मतदारसंघामध्ये स्फोट होणाऱ्या लक्षात ठेवा लोकांना पळायला सुद्धा जागा राहणार नाही चित्र या मंत्रा आहे त्यामुळे तुम्ही गावावर जा वाड्यावर जा तांड्यावर जा धाब्यावर जा तुम्ही कुठे जा भाजी मंडळी जा एकच दिसणार आहे मशाल एकनाथ पवार त्यामुळे कोण कितीही काही पाय आपटवले कितीही काहीतरी गडबड केली कितीही काही खोटा हावा आणला कितीही मायागावला तमाशाचे फळ आणले मला असं वाटतंय की त्याच्यामधलं उत्तर या संघामध्ये जनतेने ठरवलेलं आहे त्यामुळे लबाडांना घरी बसवण्याचं घराने शैला संपवण्याचं काम या निवडणुकीमध्ये शंभर टक्के या मतदारसंघामध्ये जनता करणार आहे धन्यवाद ज्यांना वाटते त्यांना खासगी प्रश्न बोलू पत्रपत्र मी चार वर्षापूर्वी एकच गोष्ट सांगितली होती की मी एकशे एक टक्के या मतदारसंघामध्ये निवडणूक लढणार आहे तिकीट भेटणार तर दोनशे टक्के नाही भेटलं तर चारशे टक्के लढणार आहे त्यामुळे त्याची चिंता नका करू आता आता दे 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 दे। आता आहे ना आता आत्ता आहे ना आता आता माघारीचे दिवस संपले माझे स्वतःची माघारीची दुर्मिक कापून टाकलेली आहे त्यामुळे मी एकच गोष्ट माझ्या पत्रकार परिषदेच्या सुरुवातीला सांगितलं ज्या जन्मभूमीमध्ये मी जन्मलो त्या जन्मभूमीच्या विकासासाठी आयुष्यभर जी मंडळी म्हणत आहेत की पुण्याला जाणार आहे मी इथंही संकट आले की काय करणार आहे आणि इथंच जगणार आणि इथंच मरणार आहे त्याची चिंता तुम्ही नका करू तुम्हाला कुठली तिकीट मिळ काढून कुठं पळावं लागेल पुढच्या काळामध्ये ही जनता या मतदारसंघामध्ये ठरवणार आहे धन्यवाद